नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. खूप साऱ्या दिवसापासून म्हणजे आपल्या ज्यावेळेस आपला संप संपला आणि आपल्याला जे ऑक्टोंबर दोन हजार चोवीसमध्ये आपल्याला प्रोत्साहन भत्तासाठीचे जे निकष लावण्यात आले होते आणि आपल्याला प्रोत्साहन भत्ता मिळेल असं सांगण्यात आलेलं होतं, तर आता आपल्याला तो प्रोत्साहन भत्ता मिळणारच आहे. फक्त आता त्याचं थोडं स्वरूप जे निकष आहेत ते बदललेले आहेत आणि चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजीचा हा शासन जी आर आहे, तुम्ही बघू शकता. मी तर पूर्ण वाचणार नाही, तुम्हाला वाटलं तर तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट काढू शकता. आपल्या काही साऱ्या ग्रुपवर देखील आलेलं असेल, परंतु ज्यांच्याकडे आलेलं नसेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ आवर्जून बघा आणि बघा की जर तुम्ही इथं प बघितलं तर दिनांक चोवीस दोन दोन हजार पंचवीस म्हणजे आज तुमची पंचवीस तारीख म्हणजे कालचाच हा जी आर शासनाने काढलेला आहे. आधी आपले निकष कसे होते आणि आता कोणत्या पद्धतीचे, तर सेविका ताईंनो अजूनही तुमची आज पंचवीस तारीख आहे ना, याच्यातलं पोषण ट्रॅकरमधील जर आपलं काही काम अपूर्ण असेल तर ते काम आपल्याला पूर्ण करून घ्यायचं, जेणेकरून आपला प्रोत्साहन भत्ता हा जाणार नाही. आता मी तुम्हाला जास्त लांब न लावता व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो, तर तो तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही या पद्धतीने स्क्रीनशॉट काढू शकता. मी फटक्यात वाचते बघा. एकात्मिक बालविकास सेवा योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी राज्यात पाचशे त्रेपन्न प्रकल्पांतर्गत अंगणवाडी सेविका आणि अकरा हजार एक लाख दहा हजार सहाशे एकोणसत्तर अंगणवाडी मदतनीस आणि एक लाख दहा हजार सहाशे एकोणसत्तर अशी अनेक दोन लाख एकवीस हजार तीनशे अडतीस मानधनी तत्वावरील पदे मंजूर करण्यात आली. एकात्मिक बालविकास सेवा योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी होऊन, आता मी पूर्ण वाचत नाही, फक्त आपल्याला जे महत्त्वाचं आहे तेच सांगणार. तुम्हाला वाटत असेल तो स्क्रीनवर सुरू आहे, तुम्ही वाचू शकता. तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आलेला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये निकषानुसार गुणांकन करणे शक्य होत नव्हते. बघा तिथे त्यांनी दिलेला आहे. आता एक एक तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट देखील काढू शकता आणि त्याच्यानंतर जे महत्त्वाचं आहे ते पुढे मी त्याच्यावरच बोलणार आहे. तर बघा, प्रोत्साहन भत्ताच्या निकषामध्ये आवश्यकतेनुसार सुधारणा करण्याबाबत म्हणजे त्यांनी सुधारणा केलेली आहे आणि सुधारणा करून आता आपल्या समोर ते आलेलं आहे. अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीमध्ये याची जी आहे याच्या संदर्भात विचार सुरू होता आणि जो बदल आहे तो आता प्रत्यक्षामध्ये खाली आलेला आहे. चार दहा दोन हजार चोवीसपासून जो शासनाने जी आर काढलेला होता प्रोत्साहन भत्ताचा, आता तुम्ही आपण बघू शकता की कशा पद्धतीचे बदल याच्यात करण्यात आलेला आहे आणि कशा पद्धतीने आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये काम करायचं आहे. आता सध्या के वाय सीचं काम खूप मोठ्या प्रमाणात सुरू आहे, खूप मोठ्या प्रमाणामध्ये टेक्निकल अडचणी देखील आपल्याला येत आहेत, परंतु ताईंना आपण ते काम तर आपल्याला करावं लागणार आहेच. त्याच्यासाठी वेळोवेळी सुधारणा ह्या होत राहतील. आपण आपल्या स्तराने प्रश्न देखील मांडत आहोत, परंतु जे ते सोडून जे जे इतर कामं आहेत ते मात्र आपल्याला त्याच्यावर गांभीर्य द्यावं लागेल. आणि त्याच्यातील जो टी एच आरचा मुद्दा आहे तो तो आपला के वाय सीवर आधारितच आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही म्हणणार ताई असं काय सांगता, तर अगदी बरोबर आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला तर बघा आत्ता जे आपल्याला निकष किंवा ज्या संदर्भात आपल्याला काम करायचे ती एक गोष्ट आता सगळ्यांनी लक्षात ठेवा आणि ते काम आपल्याला शंभर टक्के आपलं झालं पाहिजे. बघा इथं स्पष्ट दिलेलं आहे. ह्या दोनच गोष्टीवर तुम्हाला सगळ्यांना फोकस करायचा आहे आणि ती तेच महत्त्वाचं आहे. ते म्हणजे कामाचे नाव आणि त्याच्यानंतर प्रोत्साहन भत्ता निकष. तर बघा इकडे दिलेले समुदाय आधारित कार्यक्रम म्हणजे सी बी कार्यक्रम आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये महिन्यातनं पंधरा दिवसाच्या आत एक कार्यक्रम आणि पंधरा ते तीस किंवा एकतीस तारखेच्या दरम्यान एक सी बी कार्यक्रम, असे दोन कार्यक्रम आपले शंभर टक्के पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर आपले भरले गेले पाहिजेतच. आपण ते घेतो परंतु ते आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर भरलेच गेले पाहिजे, आपण आठवण ठेवायची. त्याच्यानंतर घरपोच टी एच आर, आता याच्यासाठी के वाय सी केल्याशिवाय आपल्याला टी एच आर भरण्याची आपल्याला खूप अडचण येत आहे. त्याच्यामुळे जितकं आपल्याकडनं होईल तितकं शक्यतोवर आपण प्रयत्न करा आणि ज्यांचं होत नाही त्यांचं आपल्याकडे ऑप्शन राहत नाही म्हणून आपण स्किप करून टी एच आर भरतो, परंतु आपण के वाय सी करण्याचा प्रयत्न मार्ग काढत राहा असं मी सांगेल. बघा घरपोच आर टी एच आर म्हणजे आपल्याला दरमहा नोंदणी झालेल्या एकूण लाभार्थी संख्येच्या नव्वद टक्के लाभार्थ्यांना पंचवीस दिवस टी एच आरचं वाटप आपलं हे झालंच पाहिजे. म्हणजे तर आपला हा दुसरा निकष आहे. तिसरा निकष आहे बघा, एवढे जे निकष दिलेले आहे ते लक्षात ठेवा. तीन वर्ष ते सहा वर्ष वयोगटातील बालकांचे पूर्वशालेय शिक्षण, तीन ते सहा वर्ष वयोगटातील नोंदणी झालेल्या एकूण बालकांच्या ऐंशी टक्के बालकांची किमान सोळा दिवस उपस्थिती पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये दररोज आपल्याला हे देखील भरायचं आहे, लक्षात ठेवा. हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण की ज्यावेळेस आपण रिपोर्ट काढतो, आपला जो मासिक रिपोर्ट येतो पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवरचा, त्याच्यामध्ये हे सगळे आकडे असतात, त्याच्यामुळे ही देखील गोष्ट खूप महत्त्वाची आहे. त्याच्यानंतर गरम ताजा आर एस सी एम, तर तीन ते सहा वर्ष वयोगटातील नोंदणी झालेल्या एकूण बालकांच्या ऐंशी टक्के बालकांना दरमहा एकवीस दिवस आहाराचे वाटप होणं, म्हणजे आपल्याकडे जे ऐंशी टक्के मुलं आहेत त्यांची उपस्थिती असणं आणि उपस्थिती असल्यानंतर आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये ते भरणं, म्हणजे डेली ट्रॅकर मध्ये जे आपण जे जे मुद्दे भरतो ते अगदी काळजीपूर्वक भरा. आधी आपल्याला नाश्ता असतो ते पण अगदी व्यवस्थित भरा आणि त्याच्यानंतर गरम ताजा आहार असतो ते देखील भरा. पूर्ण डेली ट्रॅकरची जी हजेरी आहे आपली रोजची दैनंदिन, तर ती अगदी व्यवस्थित भरा, ते देखील खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर पाच नंबरचा आहे V H N D day, आहार आरोग्य दिवस. तर बघा आपल्याला दर महिन्याला प्रत्येकांच्या याच्यामध्ये V H N D day साजरा केला जातो, तर तो केल्यानंतर आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये त्याची नोंदणी करायची आहे. त्याच्यानंतर सॅम मॅम सॅम मॅम बघा, अंगणवाडीतील सॅम आणि मॅम बालकांचे प्रमाण मागील महिन्याच्या तुलनेत कमी झालेले असणे, म्हणजे मागच्या महिन्यापेक्षा समजा आता मागच्या महिन्यात तुमच्याकडे तीन होते तर ह्या महिन्याला एक कसा होईल किंवा दोन कसे होतील, म्हणजे कमी आकडा कमी होणं हे देखील त्याच्यामधील मुद्दा आहे. त्या दहा निकष आहेत ते आधीपासून दहा निकष आहेत. त्याच्यानंतर एस सी एम गरम ताजा आहार व T H T H R घरपोच आहार साठा नोंदी. तर बघा आपल्याला जो स्टॉक आहे आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जो स्टॉक रजिस्टर आहे तर त्याच्यासाठी आपल्याला टी एच आर दर महिन्याला नोंदवायचा आहे आणि गरम ताजा देखील दो दर महिन्याला नोंदवायचा आहे. मग आपल्याकडे गरम ताजा आहार म्हणजे जो स्टॉक आहे कच्चा धान्याचा तो देखील दोन महिन्यासाठी एकदम प्राप्त होतो आणि टी एच आर देखील दोन महिन्यासाठी एकदम प्राप्त होतो. तर आपल्याला काय करायचे तर याचे देखील दोन भाग करायचे आहेत, गरम ताजा आहार आल्याची कच्च्या धान्याची पण, आणि दोन महिन्यामध्ये विभागून टाकायचं आहे. तसंच टी एच आरचं देखील आपल्याला दोन महिन्यासाठी येतो तर आपल्याला दोन महिन्याचं विभागून दोन महिन्याला ते पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला भरायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या स्थूल लठ्ठ बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी असणे, म्हणजे आपल्याकडे जे ओबजे म्हणतो आपण किंवा जे ब्ल्यू कलरचे जे मुलं येतात तर ते मुलं तुमचे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन बघा गोल राऊंड येतो तिथं ब्ल्यू कलर येतो, तर ती मुलं असणं आपल्याकडे कमी कसे होतील तालुक्याच्या याच्यापेक्षा हे देखील त्याच्यामधला निकष आहे. त्याच्यानंतर खुजी बालके ज्याला आपण बुटके म्हणतो S C M M C M G आहेत तर ते देखील बुटकेपणाचे प्रमाण देखील आपलं प्रकल्पाच्या सरासरीने कमी असणं. तर हे सगळे जे आहेत तर हे आपले परीक्षिका मॅडम यांना या गोष्टी कळू शकतात. हे दोन ज्या गोष्टी आहेत त्या प्रवीक्षिका मॅडम यांना कळतील, परंतु या वरच्या सगळ्या जे सात निकष आहेत याच्यावरचे आठ निकष तर ते नक्कीच आपल्या कामावर म्हणजे आपण आपल्याला स्वतः आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये दिसतील. तर त्याच्यानंतर आपल्याला खाली पाहायचं आहे. तर बघा हे खूप महत्त्वाचं आहे, आधी जास्त होतं आता थोडं त्याचं मध्ये बदल झालेला आहे. बघा हा जो तक्ता आहे आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. अंगणवाडी केंद्राकरता किमान पात्र निकष संख्या, म्हणजे अंगणवाडी केंद्रासाठी पात्र निकष संख्या म्हणजे आपण सात जर निकष पूर्ण केले तर चौदाशे रुपये सेविकेला आणि सातशे रुपये मदतनीसला. आठ निकष पूर्ण केले तर सोळाशे सेविका आठशे मदतनीस. नऊ निकष पूर्ण केले अठराशे सेविका नऊशे रुपये मदतनीस. त्याच्यानंतर पूर्ण दहाचे दहा मुद्दे पूर्ण केले म्हणजे दोन हजार रुपये आणि हजार रुपये मदतनीस, अशा पद्धतीचं. म्हणजे आधी मला असं वाटतं की सोळाशेपासून होतं तर आता त्याच्यामध्ये चौदाशे हे वाढलेले आहेत. त्याच्यामुळे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये काम करत असताना जे आपलं जे मी तुम्हाला सांगितलं तर ते सगळं प्रॉपर काम आपण दरवेळेस हे करतच असतो, परंतु काही अनावधानाने आपला सी बी कार्यक्रम सुटला, व्ही एच एन डी सुटला, तसं आपल्या परीक्षक मॅडम देखील आपल्याला वेळोवेळी सांगत असतात.
तर त्याच्यामुळे ते देखील महत्त्वाचं आहे. बघा, अंगणवाडी सेविका मदतनीस यांना दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून प्रोत्साहन भत्ता अनुज्ञेय करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने उपरोक्त सुधारित निकषाच्या आधारे परिगणना करून दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून प्रोत्साहन भत्ता अदा करण्याची कार्यवाही आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांनी करावी. सदरू आदेश मंत्रिमंडळाने दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चो चोवीस रोजीच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने माननीय मंत्री महिला बालविकास यांच्या अध्यक्ष अध्यक्षतेखालील समितीने घेतलेल्या नि-, निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर बघा, तो झालेला आहे. वरील प्रोत्साहन भत्ता राज्य शासनाकडून देण्यात येत असलेल्या या प्रकरणी येणारा अतिरिक्त खर्च मा पोषण आहार, आता हे सगळं काही मी वाचत बसत नाही, परंतु आपल्याला काही गोष्टी समजून घ्यायच्या आहेत आणि ते झालेलं आहे आणि त्याचा देखील हा आदेश त्यांनी देऊन टाकलेला आहे, म्हणजे स्वाक्षरी करून काढण्यात आलेला आहे. आपले आयुक्त देखील सहसचिव यांच्या याच्याने ते आलेला आहे. त्याच्यामुळे आता आपण आपलं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमधील हे जे तीन गोष्टी आहेत या, तर याच्यावर आधारित आपल्याला करायचं आहे. म्हणजे आपल्याला दहापैकी सात निकष पूर्ण करणाऱ्या अंगणवाडी केंद्रातील अंगणवाडी सेविका मदतनीस यांना खालीलप्रमाणे प्रतिमहा प्रोत्साहन भत्ता अनुज्ञेय राहील. त्याच्यामुळे आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर ही जी दिलेली कामं आहेत तर याच्यातील आपल्याला शक्यतो कशा पद्धतीने आपण करू शकतो तर याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. तर ही दहा तुमच्या स्क्रीनवर सुरू आहेत आणि याच्यातील जर तुम्ही म्हटलं तर आपण बहुतेक कामं ही रोज करतो, हे देखील आपल्या माध्यमातून होतं, हे देखील होतं, त्याच्यानंतर हे देखील आपण रोज करतो, हे देखील हे डेली ट्रॅकरमध्ये काम आहेत, हे देखील आपण करतो, हे देखील महिन्यातनं एकदा आपल्याला करायचं आहे. आणि आता हे जे राहिले आकडे आहेत खालचे, तर याच्यासाठी मात्र कुपोषण सुधारलं तर हे नकाशामध्ये आपण बसू शकतो. तर हा मुद्दा कुपोषण कमी झाल्यावर आहे, त्याच्यामुळे याच्यात देखील आपण जास्त निकषाने प्रयत्न करावे, कारण की पाच मुद्दे शंभर टक्के आपल्या हातातलेच आहेत आणि सहा सात आठ आठ हा देखील हा मुद्दा आपल्या हातातच आहे, आठ देखील म्हणजे एकूण तुमचे सहा मुद्दे झाले. तर कमीत कमी अजून याच्यातला एक मुद्दा जर आपण कव्हर केला तर आपण प्रोत्साहन भत्ताला पात्र आहोत. त्याच्यामुळे याच्यातला आपल्याला व्यवस्थित काळजी घ्यायची आहे. आणि बऱ्याचदा आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये वजन आणि उंची भरताना जर आपल्याकडनं चूक झाली तर नक्कीच कुपोषणाचं प्रमाण हे जास्त दिसतं. त्याच्यामुळे आपल्याला वजन आणि उंची भरताना देखील अगदी काळजीपूर्वक भरायचे, जेणेकरून पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवरील जो प्रोत्साहन भत्ता आहे तो आपला जाणार नाही. अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन मधील कामावर जो भेटणारा प्रोत्साहन भत्ता आहे त्याचा जी आर निघालेला आहे, त्याचा आदेश देण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे आपण गांभीर्याने त्या कामाकडे बघावं आणि ते बघूनच आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचे काम जर आपण केले असे आपण करत आहोत तर नक्कीच आपल्याला आपल्या याच्यामध्ये मानधनामध्ये तेवढीच आपली जोड होईल, कारण की आपलं मानधन खूप कमी आहे. त्याच्यामुळे प्रोत्साहन भत्त्याची जोड जर आपल्याला मिळाली तर आपलं जीवनमान कमीत कमी थोडंसं आपल्याला आर्थिक सहाय्य थोडं थोडंच म्हणेल मी, म्हणजे समुद्रामध्ये बुंद एखादा बुंद पडतो त्या पद्धतीने का असेना पण आपल्याला त्याचा नक्कीच फायदा होणार. एवढंच मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच, धन्यवाद.